आले बरं का, लय मला का लय लागले रे का ग.
हो पप्पा, पप्पा मी तुमच्यासाठी पाणी आणलं.
अरे बाप,
मा बरं झालं पाणी आणलं
लय लाकडं
पाणी आणलं रे.
लय तहान लागली
काढून थकले तुम्ही.
मला काय लय तहान लागली मला.
म्हटलं लाकडं काढून थकले असेल म्हणून पाणी आणलं.
अरे बाप, काय सुख आहे हो पाण्यामध्ये. खूप तहान लागली होती. मा पोराने बी लय कष्ट केले आज.
पाहिलं
हा
पाणी प्या, पाणी प्या. अजून लय लाकड काढायचे आपल्याला, टाइम झालाय.
आई
संध्याकाळी अजून कार्यक्रमाला जायचंय बापा.
काय बात करायली, ड्युट्याला जायचंय?
हा, ड्युटीला जायचंय. हा,
अरे बाप, आता किती वाजले तर सहा चार वाजले वाटते.
आता एक भारा काढून ड्युटीला जाऊ आता अजून.
खूपच काढ आज सर, भरपूर करते. हा संध्याकाळी आता उद्या संध्याकाळी मस्त बेत करू, बाहेर चुलीवर स्वयंपाक मस्त.
हा,
वा वांग्याची भाजी, बरं बरं, ज्वारीच्या भाकरी काय असेल ते, पण मग चुलीवर लय मजा येते.
वांग्याची भाजी आणि भाकरी. नाही तर जाऊ द्या, आळूची भाजी लय दिवस झाली केली ना, आळूच्या पाण्याच्या वड्याच करू.
आळूची का?
हा
बरं बरं, मग मी बाजारातून आणतो आळूचे पानं.
हो, येताना घेऊन जा की.
नाही तर मग त्या याच्या मळ्यात जाऊ का? ते सोपान नाही का, सोपानच्या मळ्यातून आणतो बरं का मी.
हो, आणा बरं, लय दिवस झाले आळूच्या पाणी,
तिथं लय आहे ते मला म्हणला होता घेऊन जाय घेऊन जाय, किती दिवस झालं पण जाणंच होईना.
आळूच्या पाण्याची वडी लय दिवस झाले केली. कोमल चिरपीट आहे का ग?
हो आहे ना.
बरं झालं.
कोमल आता एक काम करते का, एकदम भारी चहा बनव मस्त, आणि इकडेच घेऊन ये, तोवर का आम्ही इतकं स्वरूप पण काढून घेत होतो.
हम्म. बरं ठीक आहे.
हा आता एक भारा झाला, एक काढून घेत होतं.
बरं बरं.
आणि मस्त चहा बॉबी कट करा एकदम भारी, त्याच्यामध्ये गवती चहा टाक तिथली आपल्या तिथली.
हो.
अगं माय जातानी पानं नाही की ग माय जातानी.
नाही तर मग एक काम कर, संकेतला संकेतला हो का लिंबोणीचा पाला टाकते का?
हो मग टाकते ना आयुर्वेदिक.
नाही तर मग संकेतला बनवायला, संकेत एक नंबर बनवतो त्यापेक्षा भारी.
बरं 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 ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक.
हा हं. तर आता घराकडे जायचं मित्रांनो. चला रे, चला आता डायरेक्ट घरी चला. आता सर्व सरपंच बिरपण काढून झालेला आहे आता भरपूर. आता तर तर मग आता हे थोडंफार घेतो मी. चला तर सगळ्यांचं तुझं झालं का रे कोमल, नेलं तुम्ही?
हो.
चला तर सर्व काही नेलेलं आहे आम्ही. हे रे एवढं राहिलं रे.
झालं
हा
थांब पप्पा, ते छोटं आहे ना ते याच्यात टाका टोपल्यात. चला.
चला तर सर्व आम्ही मग काढलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
सगळं साफ झालेलं आहे.
हा तर भरपूर काढला आता शेळ्या पण. चला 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 आपल्या तिकडे चला चला. तिच्या त्या शेळ्या कशा जगल्या बघा, आम्ही तिकडे आत्यात.
नको नको ते तिला खाऊ.
चला चला, ते येतात बरोबर. चला तर आता भरपूर आम्ही
थांब थांब.
मस्त एन्जॉय केला आम्ही आज दिवसभर इकडे मस्त शेतामध्ये गेलो होतो. पहा शेळी कशी आली तिकडे पळत पळत. तर बा मित्रांनो बघा आम्ही इतकं मटेरियल काढलेलं आहे, एवढा खजिना.
काढले आम्ही आज. हे तिकडे बा दाखव मग, एवढा खजिना दाखवा. हे काढा आम्ही तर आज असं काढलेलं आहे. तेव्हा एवढे मटेरियल काढ.
तू काय करू लागला इकडे?
तर हे आम्ही जे ऊस खाले ना त्याचा परिणाम खूप छान झाला, कारण की ऊस खाल्यामुळे एनर्जी आली आम्हाला. ऊस खाल्यामुळे एनर्जी आली. दोन तीन ऊस खाले आणि सरपण काढायला गेलो आणि सरपण आता एवढं काढले आणि आता मस्तपैकी तर झाला आमचा ब्लॉक. आता चूल पेटवायची आहे. मस्त चूल झाल्याच्या नंतर रात्रीला स्वयंपाक करायचा आहे छान छान. आता पहिले चहा कर बेटा तू, आणि मला चहा पण प्यायचा आहे. तर मी तुमच्याकडून रजा घेतो मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके, आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, चांगले चांगल्या कमेंट करा आणि कुठून बघता व्हिडिओ हे पण सांगा. ओके, ठीक आहे, चालेल, बाय बाय.